एका चौदा वर्षाच्या मुलाने मदरसा बंद व्हावा म्हणून आपल्या अकरा वर्षाच्या मित्राचा खून केला. सुट्टीसाठी खून? हो, ही घटना तुम्हाला हादरवून टाकेल. पण त्यामागचं खरं कारण काय आहे? मदरशांमधील शिक्षण, मानसिक आरोग्य आणि धार्मिक कट्टरतेचा संबंध काय? चला जाणून घेऊया या धक्कादायक घटनेमागचं गूढ. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आळते येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मदरशात शिकणाऱ्या चौदा वर्षीय मुलाने रात्री अंधाराचा फायदा घेत अकरा वर्षीय फैजान नजीम या मित्राच्या तोंडात कपड्याचा गोळा कोंबून विजेचा शॉक देऊन त्याचा खून केला. फैजान हा बिहारमधील अररिया जिल्ह्यातील रहिवासी होता. पोलिसांना पहाटे पाच वाजता संशयास्पद मृत्यूची माहिती मिळाली. सीसीटीव्ही फुटेज, मानसोपचार तज्ज्ञ आणि महिला व बाल विकास समितीच्या माध्यमातून चौकशी करण्यात आली आणि अखेर त्या मुलाने गुन्ह्याची कबुली दिली. एवढंच नाही तर या घटनेत इतर दोन अल्पवयीन मुलेही सहभागी असण्याची शक्यता असून त्यांचीही चौकशी सुरू आहे. एवढ्या लहान वयामध्ये एखादं मूल इतका टोकाचा निर्णय घेत आहे, हे समाजासाठी धोक्याच्या इशाऱ्याचं आहे. मुलांमध्ये असलेला ताण, एकाकीपणा, संवादाचा अभाव याचे गंभीर परिणाम काय होऊ शकतात हे या घटनेतून दिसून येतं. आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये केवळ अभ्यास नव्हे तर समाज, उमाज, भावना आणि मानसिक समतोल यावर भर देण्याची नितांत गरज आहे. मदरशांबाबत समाजामध्ये दोन टोकाच्या धोरणं आहेत. काही जण म्हणतात काही मदरशांमध्ये कट्टरता शिकवली जाते, पण अशा संस्थांनी गुप्तचर यंत्रांकडून नियमित तपासणीही केली जाते. प्रत्येक मदरशाला एकाच चौकटीत पाहणं चुकीचं ठरेल. लाखो मदरशांमध्ये गरीब मुलांना मोफत शिक्षण, अन्न निवारा दिला जातो आणि आता तर अनेक ठिकाणी आधुनिक व डिजिटल शिक्षणही दिलं जातं. कोल्हापूरची ही घटना समाज, शिक्षण प्रणाली आणि पालकत्व यांच्यापुढे एक गंभीर प्रश्न उभा करते. कोणतीही संस्था देशविरोधी काम करत असेल तर तिच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, मग ती कोणत्याही धर्माची का असेना. पण त्याचबरोबर आपल्याला मुलांचं मन, त्यांची समज आणि त्यांच्या भावनांचंही तितकं भान ठेवायला हवं. कारण मुलं ही आरशासारखी असतात, त्यांच्यात आपणच पडतो. मग त्या आरशात कवरे उमटलं तर आरसा नाही, आपलंच प्रतिबिंब बिघडलेलं असतं. विचार करा.